नमस्कार, मी श्रेया सावंत Feel the Konkanमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत करते. तर लास्ट व्हिडिओमध्ये आपण कणकवलीमधील डेकोरेटचे जे शॉप्स आहेत ती पाहिली. तर आज मी आली आहे कुडाळ तालुक्यामध्ये आणि कुडाळ तालुक्यामध्ये आज मी आता आहे पाटणकर यांच्या डेकोरेशन शॉपमध्ये आणि इथे मला खूप व्हरायटी पाहायला मिळाली. तर हा ब्लॉग पूर्ण बघा, तुम्हाला खूप सारे ऑप्शन्स इथे चांगले पाहायला मिळतील. चला तर मग हा व्हिडिओ सुरुवात करूया. तर आता आपण वामन शंकर पाटणकर यांच्या शॉपमध्ये आलो आहे आणि तुम्हाला सुद्धा याची व्हरायटीज काय काय आले ते बघायचे आहेत. तर आपण आता स्टार्ट करूया.
हो, चालेल.
नमस्कार. तर इथून
हे आर्टिफिशियल फ्लॉवरची रिंग आहेत.
हां,
हे फुलं असतात आणि ते आम्ही सॅम्पल पीस तयार करून ठेवलेले आहेत. तुम्हाला हवं ते कॉम्बिनेशन आम्ही करून देऊ शकतो. हे असे सॅम्पल केलेले.
ओके, म्हणजे याच्यात प्रत्येकाच्या माळा वेगळ्या आहेत, आपण घेऊ शकतो.
हा, ह्याची कॉस्ट हा वेगवेगळं असं काय ते कॉम्बिनेशन करून घेऊ शकतो. इथे पाय तर माळ आहेत.
ओके, या ठिकाणी म्हणजे त्यांनी त्यांच्याकडे सुटे सुद्धा अवेलेबल आहेत आणि त्यांनी एक मॉडेल सुद्धा करून दाखवलंय की अशा पद्धतीने तुम्ही करू शकता. ओके, या बाजूला या पट्ट्या आहेत काय?
हो, या पट्ट्या आहेत आर्टिफिशियल फ्लॉवरच्या. ह्या 4 फुटापासून असतात. ह्यांची रेंज 650 पासून 1000 पर्यंत आहेत.
ओके,
कमीत कमी 4 फुटाच्या.
ओके. या ठिकाणी आणखीन एक आपल्याला रिंग तयार करून मिळाली आहे स्टँड सारखं ना?
हो, ही स्टँडची रिंग बनवली आहे. साधारण 3-3,500 पर्यंत होते. स्टँड येणार, फुलं येणार, सगळं विथ.
Okay okay. आणि सुटं नुसतं जर घेतलं यामध्ये 1 फुटाचं
हो, हां. ह्या फुलांची रेंज,
ओके,
ही अशी सुटी फुलं असतात, पूर्ण माळा असतात, त्यांचे 180 पासून 400 रुपये फूट असं पर्यंत आहेत.
असं कर.
हे कमीत कमी 180.
ओके.
ही एक.
आणि ह्याच्या आतमध्ये जे आहे हे रॅक, ह्या व्हरायटीज आहेत का?
हां, हो, हे आम्ही असंच लावलं. हे 500 रुपये हे रॅक, पण हे फुल सेट आहे असा.
ओके.
एक रॅक दाखवते तुम्हाला.
हा आता पूर्ण सेट कसा पडेल?
5175.
Okay, with stand,
With stand, with flower आणि हे सगळं मागचं कर्टन पण.
मागचं कर्टन पण. ओके, यामध्ये छोटी साईज पण आहे.
यामध्ये छोटी साईज.
ठीक आहे.
हां, हे ओपन करू नये का आपण?
हो,
यातलं एक बघायचं.
हे असं आहे. हा, हे असं 8 फुटापर्यंत मोठं होतं.
वा,
असं हवं तसं लावू शकता. बॅकड्रॉपला वगैरे लावायला वुडन बॅकड्रॉप म्हणतात त्याला.
गुड. ओके,
आणि त्याच्यावर आम्ही असं हे लावलेलं आहेत रिंग्स, असं पण तुम्ही करू शकता.
याची साधारण रेंज कशी आहे?
हे 500 रुपयाचं बॅग आहे, हे 500 रुपयाचं.
500 रुपये.
आणि ही फुलं 200 रुपीज एक पीस.
ओके. आणि ओके, त्या परड्या घेतल्या तर. ओके, हे खूप नवीन आणि व्हरायटी म्हणजे वेगळं काहीतरी बघायला मिळालं. म्हणजे घरात जरी डेकोरेशनला जर गॅलरीमध्ये लावायचं असेल तरी सुद्धा हे खूप मस्त आहे. आणि बाप्पाच्या पाठी बॅकग्राऊंडला पण खूप छान आहे आणि फोल्डेबल आहे, म्हणजे तुम्ही नंतर सुद्धा यूज करू शकता, पॅक करू शकतो.
हो, तेच कधी पण यूज.
ओके,
तसं हे पण आहेत माळा. एक चंद्र, हो फ्लॉवर्स.
हे एक नवीन फुलं आहेत ना, नवीन फ्लॉवर्स बरं वाटतं.
हा चंद्र ॲक्च्युली,
हां
चंद्र असं.
हां,
ती पण एक फ्रेम.
अशा प्रकारे पण डेकोरेशन करू शकता. म्हणजे
ते बाहेर आपण आता बघितले ना स्क्वेअर, त्यालाच आम्ही असं हे करून ठेवलेलं आहे.
हां, असं बॉक्स करून ठेवलं.
तुम्ही म्हणजे बॉक्स तुम्ही असं करू शकता, असं सॅम्पल दाखवून.
ओके, म्हणजे त्याचा यूज कसा करायचा ना, त्याचे मॉडेल्स पण यांनी करून ठेवले.
त्याच्यानंतर
हे कर्टन्स आहेत ना?
कर्टन, हो, हे असे तागे आहेत, मीटरवर तुम्हाला मिळणार. हे आम्ही सॅम्पल लावले 2 मीटरचे तुकडे.
हां.
हे कसं बॅकड्रॉपला वगैरे कुठे पण असं चालते.
ओके, याची प्राइस काय आहे?
ह्याची 200 रुपये मीटरवर आहेत हे.
हां.
आणि मग हा आता 2 मीटरचा तुकडा आहे, म्हणजे 400 रुपये होणार.
ओके, हा पूर्ण 2 मीटरचा आहे का?
हो,
म्हणजे ह्याची प्राइस 400.
हां.
ओके.
तसंच हे गणपतीच्या समोर लावायला गेट आहेत, फ्रंटला लावायला असं.
हां, वा, ह्यामध्ये पण व्हरायटी बघायला मिळते.
हो,
ह्याची मिनिमम रेंज कशी आहे?
680 500 आहे, म्हणजे फुल फ्रेमची ही अशी 6 येते आणि उंचीला 7 येते.
ओके, पूर्ण फ्रेम ना? फ्रेम. ओके, 6 बाय 7ची गेट आहे, 6 बाय 7चा गेटचा पडदा आहे. आणि जर वेगळं मटेरियल हवं असेल तर तुम्ही?
तर आम्ही शिवून पण देतो, वेगळं हवं असेल तर. त्याच्यासाठी आमच्याकडे वेगवेगळे असे कापड आहेत,
ओके.
तुम्हाला कसं हवं तसं कस्टमाइज करून मिळेल. हे वेल्वेटमध्ये कापड आहेत, हे थोडे नेटमध्ये, ते टिकली कापड.
हां, मग आता जर ऑर्डर दिली तर कधी शिवून मिळेल, कसं काय?
असं संध्याकाळी पण, म्हणजे लगेच पण इन्स्टंट पण शिवू देतो, वेळ असेल तर उद्या 2 दिवसात पण,
सध्या. ओके, म्हणजे हे तुम्हाला जर यापैकी वेगळं कापड हवं असेल तर यांच्याकडे खूप व्हरायटीज आहेत आणि इन्स्टंट ते तुम्हाला लगेच शिवून सुद्धा देतील. सो 2-3 तासात तुम्हाला शिवून मिळेल.
1-2 तासात थांबला तर. हां,
हा, आणि हे कर्टन्सची प्राइस काय आहे? या
हो, हे गेटच आहेत आणि ह्या साईडला लावलेत ते 4 बाय 6चे पडदे. आपण गणपतीच्या साईडला लावू शकतो किंवा मागे छोटे असतात ते.
मागे. हां, ओके.
हे सगळे 4 बाय 6 मध्ये पडदे आहेत. 4 फूट
याची minimum range to maximum?
400 पासून आहेत, 400 500 ते 700 800 पर्यंत येतात 4 bye 6चे.
Okay okay okay.
हे वेगवेगळ्या साईज. हे एक हा, हे मंदिर पॅटर्न आहे, म्हणजे हा फुल सेट रेडी असतो, वरचं हे सगळं मिळून.
त्यांनी एक करून दाखवलं I think. हां, ह्याच्या आतमध्ये पण मिळणार. ओके. हां,
हे साधारण 2000च्या पुढे, 2000 2500 मिनिमम 2000चे येतात.
म्हणजे पण पूर्ण सेट.
फुल सेट येतो. हो,
ओके.
ती बघा सर.
हां, ते पण आपण बघूया मंडपाचे झालं.
हो, हे असे वेगवेगळे मंदिरचे सेट लावलेले आहेत.
वाव,
आत्ता काढला तो.
आपण मस्त.
हे 6 बाय 7चं मंदिर येणार. असं 6 आहे, उंचीला 7 येतं. तुम्हाला स्टँड पाहिजे तर स्टँड पण आम्ही देतो, नाहीतर स्टँडचे वेगळे चार्जेस.
ओके, स्टँडचे कसे वेगळे चार्जेस? ओके, पण हे वन टाइम इन्व्हेस्टमेंट आहे, एकदा काढलं.
हां, एकदा हो, ते आत्ता ते गेलं.
अरे ह्याने काढलं.
हे मस्त होत.
ओके, आवडलं, घेतलंय शूट त्याचं.
होय ना.
हो, ओके, मगाशी गेलं ते.
परत आणि आता हे पण पडदे आहेत, पण हे 8 बाय 7 मध्ये पडदे आहेत असे.
हे बघा, आत्ताच मी तुम्हाला 5 मिनिटापूर्वी ह्याचं शूट दाखवलंय आणि आता 5 मिनिटानंतर लगेच हे गेलंय. सो तुम्हाला जर तुमच्या आवडीचं जर काय पाहिजे असेल ना तर लवकर शॉपिंगला या, कारण चाकरमानी आले आहेत आणि पटपट खरेदी करायला लागलेत, कारण 2 मिनिटापूर्वी हे होतं आणि खूप चांगला सेट होता, पिंक कलरचा चंद्र होता त्याच्यामध्ये, हाफ चंद्र, आणि आता लगेच हा सेट पूर्ण सेट गेला सुद्धा, विथ स्टँड सगळंच गेलं.
स्टँड पण घेतलं. बॅकग्राऊंड आहे. हे 6 फूट आम्ही रेडी.
6 फूट. याच्यात वेगळे कलर आहेत.
हो, हे 1 2 3 ऑप्शन, अजून 3 ऑप्शन वेगळे आहेत.
ओके ओके, हां
हा, हे असं दाखवूया. हे पण गणपतीच्या बॅकड्रॉपला तुम्ही लावू शकता.
हां,
हे 400 रुपये मीटरचं कापड आहे.
ओके. यामध्ये 3 कलर आहेत ना, ग्रीन एक आहे आणि तिकडचा एक कलर आहे.
असे त्याच्यात ऑप्शन आहेत. ते सोडून हे, हा हो, हे लायक्रा कापड.
हे मग असेच पडद्याचं कापड आहे का?
हे आता आपण गेट बघितले त्याचे, असं आम्ही तुम्हाला वेळेस वेगवेगळ्या कॉम्बिनेशन मध्ये गेट शिवून देतो, त्याच्यासाठीचं ते कापड आहे.
घे बदला ना. Okay okay okay.
आणि त्याला ती झालर, झालर लगेच दाखवूया तिकडे.
हां, कुठे झालं?
झालर ती बघ.
ओके ओके, हां हां हां,
मग त्याला आपण ते शिवून देतो मग असं.
ओके, त्या ह्याच्यापेक्षा.
हा, मग त्यांच्यासारखेच आहेत ना ते, ते मग शिवून देतात.
हां,
हे गणपतीच्या माटीला किंवा वरती पूर्ण छताला झालर लावतात त्याचे आहेत रेंज कमीत कमी 55 पासून 130 पर्यंत आहेत मीटर.
55 रुपये मीटर. ओके.
वेगवेगळ्या झालर आहेत.
आणि तिथे मी मॅट बघितले बॅकग्राऊंडला.
हा हो, चणा मॅट म्हणतात त्यांना.
हा हो, ह्याच्यामध्ये दोन रेंज आहे.
हे वाले. हां.
हे 120 रुपयाला आणि हे एक आहे ऑप्शन बॅकड्रॉप,
वा, ह्याची कशी रेंज आहे?
ही 160.
ओके, मस्त. आणि हे नवीन आलंय काय?
हे आपण एकमेकांना जॉईन करून, हा, आणि हे वर लावलेत ते हे असे फुलांचे, हे
हां. ओके, फुलांचे आहेत. हे नवीन वेगळं काहीतरी की तेच सेम आहे?
सेम आहे, सेम.
ओके.
हे असे हँगिंग करून ठेवू शकता वरती, प्लेन हे लाव.
माटीला लावायला.
तसंच गणपतीचे शेले,
हो, तसं ना.
हा गणपतीचा शेला आहे, आम्ही तयार करून देतो. तुम्हाला वेगळा कलर पाहिजे काय, वेगळा लेस पाहिजे तर वेगळ्या लेस पण आमच्याकडे उपलब्ध आहेत. त्याच्यानुसार तुम्हाला कॉम्बिनेशन करून शिवून मिळेल तुमच्या साईज प्रमाणे.
निश्चित. ओके ओके ओके. हां हां. यांच्या रेंजेस कशा आहेत?
हे 250, 300, 400, त्याच्यासाठी असे वेगळे ऑप्शन आहेत.
ओके.
तुम्हाला कुठला हवा ते शिवून मिळेल,
हां. हो, हे पण मस्त.
किंवा हवे ते असे असे रेडीमेड पण आहेत शेले.
हां.
किंवा असा एक टेबल स्कर्ट एक ऑप्शन आहे, तुमच्या टेबलाला किंवा ओट्याला खाली लावायला.
ओके ओके.
असा हा रेडीमेड एक 10 फुटाचा येतो स्कर्ट, पूर्ण स्कर्ट येतो.
हां, पूर्ण. हां, हा पण शिवून मिळू शकतो, वेगळं कापड पाहिजे सर.
वेगळं कापड हा ऑप्शन, पण ह्याच्यामध्ये पण 2-3 कलर आहेत आमच्याकडे.
Okay okay.
हा एक सॅम्पल लावलेला आहे.
हां हां.
ते सोडून वरती छत आहेत,
ओके. हां, ते.
हे सगळे छताचे ऑप्शन्स आहेत.
वा, गोपुरमध्ये.
हे काय आणि हे बेसिक डिझाईन आहेत छताचे.
हां हां हां. काय छताची पूर्ण अशी रेंज कशी येते?
हे काहीतरी हे कापड आहे कमीत कमी 50 रुपये मीटरवाले, आणि वरचे आहेत ते 250 रुपये मीटरवाले आहेत, हेवी आहेत जरा.
हां. ओके ओके.
आणि हे इकडचे 50 रुपये मीटर बेसिक. ह्याच्यात 10 वेगवेगळे हे आहेत वरती छत.
प्राईज येते.
हे आम्ही शिवून देतो तुम्हाला.
हां
हे एक सॅम्पल लावलेत,
हां.
शिवून मिळणार. तुमची साईज सांगितली की आम्ही त्याला पूर्णपणे शिवून देतो, त्याला हुक वगैरे लावून शिवून देतो.
शिवून मिळणार. Okay okay. मग ते फक्त लटकवायचेच असतात का?
हा, तुम्ही फक्त मग लावून लावायचं, आम्ही शिवून फुल रेडी देणार.
ओके. हां.
तर या शॉपचे डिटेल्स मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये देतेच, पण कुडाळमध्ये बरोबर बस स्टँडच्या जरासं पुढे आलं किंवा या साईडने येत असेल तर जिजामाता चौकाच्या जरासं पुढे हे तुम्हाला शॉप दिसेल, किंवा कोणालाही जरी विचारलं पाटणकरांचं शॉप कुठे आहे तर ते सांगू शकतील.
हो, नक्कीच. आधी कसं ganpati decoration ला आपल्याला बाहेर जायला लागायचं पुण्याला, कोल्हापूरला.
बरोबर.
मग आता कसं आम्ही कुडाळमध्येच तुम्हाला मुंबई आणि तिकडचे रेट देतोय, त्यामुळे एकदा होलसेल रेट लावले सगळे, एकदा अवश्य भेट द्या.
ओके. हो खरंच, कारण आपल्याला जर हे सामान घ्यायचं असेल तर क्रॉफर्ड शिवाय काय ऑप्शनच नव्हता, आणि तिथून जर इकडे आणायचं तर डिलिव्हरी आणि सगळं ट्रान्सपोर्टेशन माहितीच आहे तुम्हाला, ट्रेन आणि आता किती पॅक असणार आहे ते. तर हा खरंच खूप चांगला ऑप्शन्स दिला आहे की आपल्याला कोकणकरांना सगळ्यांना इथे त्या गोष्टी उपलब्ध करून मिळत आहेत. खरंच धन्यवाद.
हो, Thank you.
तर आता मी या ब्लॉगमध्ये इथेच थांबते आणि कुडाळमध्ये कुठे चांगले चांगले शॉप्स आहेत जिथे पडदे किंवा आणि गणपतीच्या डेकोरेशनसाठी सामान कुठे कुठे काय काय लागतंय ते मी आता फेरफटका मारणार आहे. तर पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.